श्री ज्ञानदेव
तुकाराम चंद्र भगवान की जय.
प्रभुराम
हनुमान महाराज की जय.
ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. म्हणते हनुमान बुद्धिवंत तरी का केला अति अनर्थ, याचे निमाला रघुनाथ येणे कार्यार्थ नासिलाय.
असो, प्रथम श्री गणेशाला वंदन करून तसंच सर्व श्रोते मंडळी जे आहेत त्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि या ठिकाणी असणारे जी का बाबा यांच्या चरणी नतमस्तक होऊन असणारा जी काही रामायण कथा, या रामायण कथेला असणारी सुरुवात झाली आहे. रामायण कथा अशा प्रकारची चालू आहे. हनुमंत असणारा मनाच्या ठिकाणी उद्विग्न झाला आणि हनुमंत विचार करू लागला. ज्यावेळेस असणारे हरपलेली वस्तू सापडत नाही आणि त्यावेळेस माणूस काय करीत असतंय, इथं पडली असेल का तिथं पडली असेल का, असं केल्याच्या नंतर सापडल, तसं केल्याच्या नंतर सापडल, अशा प्रकारचे प्रयत्न करीत असतो आणि त्या दृष्टिकोनातून तो शोधित असतो आणि त्याप्रमाणे हनुमंत मनाच्या ठिकाणी उद्विग्न झाले. अनेक प्रकारचा असणारा विचार त्या ठिकाणी करू लागले आहे.
सीतेची हे कथा अभ्यास येईल माझे माथा, राहू नये न सांगता तेने ही माता अति दोष.
आणि मग त्या ठिकाणी हनुमंत विचार करू लागले, मी सीतेची शुद्धी करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे, पण मला सीतेची शुद्धी लागत नाही, सीता सापडत नाही. मग आता ही गोष्ट कुणाला सांगावा आणि अटर मनातले मनात ठेवलं तर ती अटर जमू शकणार नाही, सीता सापडत नाही, सीतेचं काय झालं असेल अशा प्रकारे विचार करू लागलेला आहे.
स्वामी पासे अति गोष्टी न सांगतो सेवक कपटी, नरका जाईजे उठा उठी होईन सृष्टी अति दोषी.
आणि असणाऱ्या ज्या काय असणाऱ्या आपल्याला सुधरत नाही किंवा कळत नाही, ही असणाऱ्या जी काय गोष्टी, असणारा जो काय विचार आहे हे दुसऱ्याला सांगितला पाहिजे, दुसऱ्याला विचारला पाहिजे. आणि जर करता विचारून बी ती मार्गदर्शन नाही केलं, नाही सांगितलं गेलं तर त्या ठिकाणी काय होतंय, आता त्या ठिकाणी कपट केल्यासारखं होतंय. अशा प्रकारचा असणारा मनाच्या ठिकाणी हनुमंत विचार करू लागला आहे.
तैसे मनोगत गुरुचे सांगावे इत्यंभूत, ऐसा विश्वास नाही जेथे नरक पात त्या नराय.
आणि असणारे काय केलं पाहिजे, ही सगळ्या असणारे मनातल्या गोष्टी, असणारे मनातला असणारा जो काय विचार आपल्या गुरुपशेदाराने काय केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि गुरुनं जे काय मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते असणारे आपण ऐकलं पाहिजे. गुरुच्या शब्दावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि जर करता गुरुच्या शब्दावर विश्वास नाही ठेवला तर त्या ठिकाणी अधपतन होतंय. अशा प्रकारे या ठिकाणी ओवी सांगू लागलेली आहे.
गुरुशी सांगता मनोगत संकल्प विकल्प मनी मुक्त ऐसा विश्वास नाही देत नरक पात त्या नराय.
आणि मनाच्या ठिकाणचा असणारा जो काही संकल्प आहे, विकल्प आहे, आपल्या ठिकाणचा असणारा जो काही विचार आहे, ही असणारा कुणापाशी ओपन केला पाहिजे, कुणाला सांगितला पाहिजे, आपला जो काही गुरु आहे या गुरुला असणारा त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि जर करता आपल्या मनातले संकल्पना, आपल्या मनातला असणारा विचार गुरुला जर नाही सांगितला गेला, आपल्या मनातले मना जर त्या ठिकाणी जर ठेवलं तर काय होतं म्हणले, त्या ठिकाणी अधपात होणार घडतोय म्हणले.
सांग जाता ती अनर्थ न सांगता नरक पात काही न चले उपाय.
शबास.
ग्रस्त मारुती.
आणि मग त्या ठिकाणी नाही सांगितलं तर काय होतंय, त्याच्यामुळं अधपात अटार होतोय बरं का. अटार सांगावं तर त्या ठिकाणी अडचण आहे, नाही सांगावं तर अडचण आहे, पण अटार मनातला विचार सांगितलाच पाहिजे. अशा प्रकारचे डर हनुमंत विचार करू लागले आणि त्या ठिकाणी मनातले मनात अटार खिन्न झाले बरं.
उल्लंघोनिया सागर मज आणले लंकापुर सीतान भेटती सुंदर पुढील विचारा विवंचे.
आणि मग त्या ठिकाणी हनुमंत विचार करतात की बाबा एवढा मोठा अटारा 400 कोसाचा समुद्र मी अटारा उल्लंघन केला, सीत्याची शुद्धी करीन म्हणून मी या ठिकाणी अटार आलो, पण आता इथं सीतेची शुद्धी लागू शकत नाही, सीता हाताला अटार लागत नाही, आता मी काय करावं आणि काय नाही, अशा प्रकारचा विचार हनुमंत महाराज करू लागलेला आहे.
कल्याण येथे राहता किंवा किष्किंधेसी जाता ऐसे चिंतिता हनुमंत अति उत्पातता पावलाय.
आणि मग त्या ठिकाणी हनुमंत विचार करू लागला, आता काय करावं आणि काय नाही, इथं राहावं का असणाऱ्या किष्किंधेला परत जावं, कोणतं कार्य करावं काय नाही, अशा प्रकारचा अडचण त्या ठिकाणी हनुमंताच्या मनामध्ये आले आणि तो त्या विचारामध्ये मग्न झालेला आहे.
येथे जाता बया सांगता सीतेचे मरण, श्रीराम सांडील प्राण आणि लक्ष्मण तत्काळ.
आणि मग हनुमंत विचार करू लागले की आता या ठिकाणी काय होणार आहे. मी जर असणारा सांगितलं की सीता माया तरी मरण पावले, सीतेचा अंत झालाय, तर त्याच्यामुळे सगळ्याला तर दुःख होईल आणि मग त्या ठिकाणी राम मरतील, लक्ष्मण मरेल, म्हणून सर्व त्या ठिकाणचं सैन्य आणि दुःखामध्ये पडतील बरं.
राम आणि लक्ष्मण दोघांनी मला ऐकून दुःखे भरत देईल प्राण आणि शत्रुघ्न त्या सवे.
आणि हनुमंत त्या ठिकाणी विचार करतात की बाबा जर करता आपण ही असणारी वाईट बातमी आणि तिथं जाऊन सांगितलं गेले तर काय होईल, राम मरतील, लक्ष्मण मरतील आणि त्यांची असणारी वार्ता ऐकल्याच्या नंतर आणि तिकडं भरत सुद्धा असणारा प्राण दिल्याशिवाय राहणार नाही. मग असं असणारं काय होईल, जिकडं तिकडं दुःखच पसरलं जाईल म्हणले.
कोणी पुत्राचे निधन तिघी माता पावती मरण प्रधान ही सांडती प्राण अयोध्येत जन निमतील.
आणि हनुमंत त्या ठिकाणी विचारामध्ये अटारे पडलेल्याच विचार असणार त्यांच्या मनात सारखं येऊ लागले, आता काय करावं लागेल आणि काय केलं ना काय होईल. ही दुःखद वार्ता अयोध्येला जर गेली, तिथं भरत मृत्यू पावला गेला तर तिथं अटार जी काय तिन्ही अटारे कौशल्या, सुमित्रा आणि कैकई ही सुद्धा त्यांना दुःख होईल आणि ती सुद्धा त्या ठिकाणी अटार आपला प्राणाचा त्याग करतील आणि सर्व अयोध्येपुरी आणि दुःखामध्ये पडेल म्हणले.
निमाला देखो रघुनंदन दुःख सुग्रीवा येईल मरण, आसवे अंगद देईल प्राण, त्या सव्या अंगद देईल प्राण, वानर घन निमाले.
एक जर अट्टारी वाईट अट्टारी वार्ता जर पसरल्या गेली तर त्याच्यामुळे काय होईल, अट्टारी राम मृत्यू पावतील, लक्ष्मण मृत्यू पावेल आणि या ठिकाणचा सुग्रीव राजा अट्टार त्याचाही अंत होईल, अंगद अट्टारा जो त्याचाही अंत होईल. असं सगळं हे वानर सैन्य जे आहे, या सगळ्या वानर सैन्यामध्ये जिकडे तिकडे हाहाकार पसरेल म्हणले.
निधन सुग्रीव श्रीरामा देह तेजती तारा रुमा अति दुःख प्लवंगमय मरण धर्मारी गतील.
आणि मग सगळे ते सगळे त्या ठिकाणी दुःखात पडतील, उदास अशा प्रकारचे होतील. त्या ठिकाणी अटारा सुग्रीव राजा मेला, अंगद मेला की त्या ठिकाणी तारा आणि रुमा ही सुद्धा अटारा प्राणाचा त्याग करतील आणि त्याच्यामुळं सगळे वानर सैन्य जे आहे आणि त्यांना सुद्धा दुःख होईल म्हणले.
नळ जामवंताची व्युत्पत्ती समज श्रीरामाप्त त्या प्राणांत निमेषार्धात निमटीले.
आणि मग रामाचा अंत झाला र झाला असं ऐकायला भेटलं की त्या ठिकाणी काय करतील, सर्वचे सर्व आपल्या प्राणाचा त्याग करतील म्हणले.
श्रीराम दुःख अति आचाट, दुसरे सुग्रीवाचे दुःख श्रेष्ठ, वानर होतील सपाट कडे लोट करोनी आहे.
आणि मग त्या ठिकाणी ही दुःखाची वार्ता सर्व सैन्यामध्ये पसरल्या गेली.
चला पुढील वाचक रामभाऊ मुंडे आणि सूचक रतन महाराज कदम.
तर त्या ठिकाणी काय करतील, ही वानर सैन्य जे आहे सगळी असणाऱ्या डोंगरावरती जातील, आपल्या प्राणाचा त्याग करतील, कडेवरून उड्या मारून त्या ठिकाणी आठार जीव देतील म्हणले.
कोण जोड घालायचा सांगा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री.
वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय. ती माईक तिकडे शब्द.
कृपा करा.